एक महत्त्वाची बातमी, लाकूड आणि कोळशावर चालणाऱ्या भट्ट्या बंद करणार असल्याचा निर्णय महापालिकेनं घेतलाय आणि त्यामुळे मुंबईमध्ये पावाचं उत्पादन घटण्याची शक्यता आहे. लाकूड आणि कोळशावर चालणाऱ्या बेकऱ्या स्वच्छ इंधनावर रूपांतरित करणे अतिशय अवघड असून त्यासाठी कठोर कारवाई केल्यास बेकरी उद्योग संकटात येईल अशी भीती बेकरी व्यावसायिकांच्या संघटनेनं व्यक्त केली आहे. तसंच लाकडाऐवजी विद्युत किंवा गॅस वापरणं हे खर्चिक आणि धोक्याचं असल्याचं सुद्धा मत मांडलं गेलंय. तसंच बदल करण्यासाठी महिनाभर बेकरी बंद ठेवावी लागणार असल्याचं व्यावसायिकांनी सांगितलेलं आहे. भट्ट्या रूपांतरित करण्यासाठी एक महिना उत्पादन बंद ठेवावं लागेल आणि त्यामध्ये बेकरी मालकाचं नुकसान होईलच, पण मुंबईमधील पावाच्या उत्पादनावर परिणाम होईल अशी भीती व्यक्त केली जाते. त्यामुळे लाकूड आणि कोळशावर चालणाऱ्या भट्ट्या बंद करणार असल्याचा निर्णय महापालिकेनं घेतलेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत महेश बागल आहेत. महेश, आपण पाहतोय पालिकेनं या संदर्भातला निर्णय घेतलाय, मात्र त्याचा थेट परिणाम मुंबईमध्ये पावाचं उत्पादन घटण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या सगळ्या संदर्भात कशा प्रतिक्रिया उमटतायत?
नक्कीच मुंबईतील लाकडावर चालणाऱ्या बेकऱ्या या अनेक दशकांपासून सुरू आहेत. काही बेकऱ्या या 100 वर्षे जुन्या आहेत. घुमटाकार आकाराच्या या भट्ट्या विटांपासून तयार केलेल्या असतात आणि त्या लाकूड जाळण्याच्या सुविधेप्रमाणेच बनवलेल्या असतात. सुमारे 150 चौरस फूट जागेत बनवलेल्या या भट्ट्यांमध्ये लाकूड जाळले जाते आणि लाकूड जळून पूर्ण झाले की त्याचा कोळसा होतो आणि त्या कोळशाच्या तापमानावर ही भट्टी गरम राहते. यामुळे लाकूड जाळण्याची प्रक्रिया ही केवळ अर्धा ते 2 तासच एवढी असते असं मत जरी बेकरी संघटनेने व्यक्त केलेलं असलं तरी या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर या प्रकरणात गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. या संदर्भात उच्च न्यायालयाने 9 जानेवारी 2025 रोजी घेतलेल्या सुनावणीच्या वेळेस 6 महिन्यांच्या आत लाकूड आणि कोळसा इंधन आधारित व्यावसायिकांना पर्यायी स्वच्छ इंधनाचा अवलंब करण्याचे आदेश दिले होते. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी मुंबई महापालिका प्रशासनाने सर्व व्यावसायिकांना 8 जुलै 2025 ची मुदत दिलेली आहे आणि तशा नोटीसही त्यांना पाठवण्यात आल्या आहे. मात्र या निर्णयामुळे बेकरी व्यावसायिक संकटात आले असून इंडिया बेकर्स असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी राहुल नार्वेकर यांना पत्र लिहून यामध्ये हस्तक्षेप करण्याची मागणी केलेली आहे. एकंदरीत पाहता या जे युनियन्स आहेत या संदर्भातल्या, त्यांचं असं म्हणणं आहे की स्वच्छ इंधनावर रूपांतरित करण्याचे ठरवल्या दिवसाला 10 सिलेंडर त्यांना लागू शकतात. त्यामुळे सुमारे 3 दिवस पुरेल इतका साठा करून त्यांना ठेवावा लागेल, जे धोक्याचं ठरू शकतं. आणि हा जो साठा आहे तो गॅस सिलेंडरचा त्यांना करावा लागणार आहे. विजेवर भट्टी चालवल्यास त्याचा मासिक खर्च परवडण्यासारखा नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. तर PNG वर भट्टी चालवायची म्हटल्यास अशा गॅस वाहिन्यांचे जाळे मुंबईत सर्वत्र नाहीये ही अडचण सुद्धा त्यांनी सांगितलेली आहे. त्यामुळे हे काही प्रॅक्टिकली पॉसिबल नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. स्वच्छ इंधनात भट्टीचे रूपांतर करण्यासाठी बेकरी मालकांना किमान 10 ते 15 लाख रुपयांचा खर्च येणार आहे. त्यामुळे 6 महिन्यांच्या कालावधीत जर हे सारे शक्य होणारच नाहीये आणि या खर्चासाठी सरकारने अनुदान द्यावे अशी मागणी सुद्धा आता या बेकरी मालकांनी केलेली आहे. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी की समजा जर या सगळ्या बेकरी मालकांनी नवीन बदल करण्यास सुरुवात केली तर त्याचा पावाच्या उत्पादनावर परिणाम होण्याची दाट शक्यता निर्माण आहे. याचं कारण म्हणजे पाव हे मुंबईकरांचे मुख्य खाद्य आता झालेलं असल्याचं समोर आलेलं आहे. उत्पादनावर याचा परिणाम होईल अशी भीती व्यक्त केलेली आहे. भट्ट्या रूपांतरित करण्यासाठी एक महिना उत्पादन बंद ठेवावे लागेल आणि त्यामुळे बेकरी मालकांचे नुकसान तर होईलच, मात्र मुंबईतील पावाच्या उत्पादनावर याचा परिणाम होईल अशी भीती व्यक्त केली जाते.
निश्चितच, आणि जे व्यावसायिक आहेत, बेकरी व्यावसायिक आहेत, त्यांच्या या मागण्यांच्या संदर्भात, त्यांच्या या अडचणींच्या संदर्भात काही दुसरा विचार केला जातो का, काही बैठकीतनं काही तोडगा काढला जातो का, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.